प्राचार्य डॉक्टर PB Patil यांच्या जयंतीनिमित्तानं 10 ते 17 जानेवारी दरम्यान विविध उपक्रमांचा लोकोत्सव. 10 ते 14 जानेवारीला कृषी प्रदर्शन, 12 जानेवारीला कला प्रदर्शन, लेझिम स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा प्रदर्शन, 14 जानेवारीला माजी विद्यार्थी सत्कार आणि कर्मयोगी पुरस्कार समारंभ, 15 जानेवारी रोजी एकतारी भजन स्पर्धा, 16 रोजी लोकगीत स्पर्धा तर 17 जानेवारीला लावणी आणि ग्रुप डान्स स्पर्धा. निमंत्रक प्राचार्य डॉक्टर PB Patil social forum, Sangli. महर्षी वाल्मिकी चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीच्या 2025च्या दिनदर्शिकेचं प्रकाशन अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रताप कर्नाळकर, प्राध्यापक BS Gurav यांच्या शुभहस्ते आणि RG Koli, Shrikant Mane, Shivaji Koli, Dhondiram Koli, Sahadev Koli, AB Koli ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, RT Koli, Prasad Valmiki, Mohan Rajmane, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक बाळासाहेब कोळी, गुंडा कोळी, अमित कोळी आदींच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं.
आणखी आहे तेव्हा आपण सर्वांनी या दिशेने प्रयत्न करत आहोत. आणखी कसं आहे की आपण जो मेळावा घेतो, तो मेळावा घेतो, त्याबरोबरच समाज प्रबोधनाकरता आणखी इन्क्लुझिव्ह, म्हणजे फक्त एका विशिष्ट अशा ज्या आता भिंती आहेत, त्या भिंती जरा हळूहळू त्या सगळ्या काय आहेत त्या थोड्याशा त्या एकदम वॉटर टाईट कंपार्टमेंट न राहता आता थोड्याशा त्या ठिसूळ होऊन मिक्स व्हायला पाहिजे, तर आपली एकी वाढणार आहे. अन्यथा सरकार सुद्धा काही अशा काही गोष्टी करत आहे. सुप्रीम कोर्टाने जाती अंतर्गत परत त्यांनी क्रिमिलेयर लावायला चालू केलेलं आहे. त्याचा अर्थ आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे आणि त्याला विरोध करायला पाहिजे. मग असं मला वाटतं की आपण सगळ्यांनी एक कसं राहू, म्हणजे दलित, आदिवासी आणि स्त्रिया या मनुस्मृतीप्रमाणे त्या हे सगळे आपण शूद्र शूद्र आणि अतिशूद्र आहोत. आणि आज जे काही सगळे धार्मिक सगळा जे काही अवरोधात किंवा जो उन्माद आहे, त्याच्यामध्ये आपण सगळ्यात खालच्या पायरीवरती आहोत. किंवा खालच्या पायरीवर आहोत, त्यात सुद्धा आम्ही उतारावर मी खाली, आपण खाली, हा जो काही भेदभाव अजूनही आहे, तो भेदभाव थोडासा त्याला थोडंसं आपण अजूनही जुन्या जाणत्या लोकांना आता या नवीन पिढीला सांगायला हवं. आणि मला वाटतं तेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. अन्यथा आपण एक समाज, दोन समाज, तीन समाज हे अशा आपल्या ह्या राहूच्या उभाच राहतील आणि ते आपल्यावरती अजूनही थोडा थोडा ह्या तत्वानुसार आपल्याला अजूनही जोडत राहतील. आणि सगळ्यांना आपण यशाकडे मला सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.